नमस्कार. आजची रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटणार नाही असं होणारच नाही. तर आज बघा मी बनवली होती मिक्स स्प्राऊटची misal pav. तर ही misal pav आहे ना खूपच टेस्टी झाली होती आणि हेल्दी तर होतीच. तर बघा मी काय केलं ना, इथे 1 चमचा चवळी घेतली, 2 चमचे मटकी, 1 चमचा मूग घेतले आणि 1 चमचा आहे ना चणे घेतले. त्यानंतर इथे बघा 1 टीस्पून मी याच्यामध्ये मेथीदाणेसुद्धा घातले आणि हे सगळे कडधान्य आहे ना स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले. हां, आणि इथे आहे ना मी 1 टीस्पून शेंगदाणेसुद्धा घेतले, कारण मी शेंगदाणे आधी टाकायची विसरली होती आणि नंतर मी शेंगदाणे टाकले ह्याच्यामध्ये. आणि सगळे हे कडधान्य आहे ना आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये भिजेपर्यंत मस्त असं पाणी ठेवलं, थोडं वर पण येऊ द्यायचं पाणी. आणि ह्याला बघा मी हे सकाळी भिजत घातले, तर दिवसभर पूर्ण रात्रीपर्यंत ह्याला भिजू दिले. आणि रात्री बघा झोपण्याच्या आधी आहे ना ही बघा ही चाळणी घेतली मी, ही प्लास्टिकची चाळणी आहे. तर सगळे कडधान्य आहे ना ह्या प्लास्टिकच्या चाळणीवर असे पसरवून द्यायचे. आणि हां, ह्या चाळणीमध्ये ह्याला अडचण व्हायला नको, असे सुटसुटीत हे कडधान्य राहायला पाहिजे. आणि तुम्ही प्लास्टिकच्या ऐवजी स्टीलची चाळणीसुद्धा वापरू शकता. ह्या चाळणीखाली आहे ना एक भांडंसुद्धा ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये असलं नसलं सगळं पाणी आहे ना गळून जातं. आणि ह्याला झाकून आहे ना आपण एक दिवस एक रात्र असंच ठेवून द्यायचं. तुम्हाला सांगते ते मटकी असं म्हणजे कडधान्य आहे ना कपड्यामध्ये वगैरे बांधायचं नाही, त्यामुळे ते कडधान्य चिकट होतात, त्याला वास पण येतो. हे कडधान्याला मोड आणण्याची खूप बेस्ट आणि सोपी पद्धत आहे. तर हे बघा एक दिवस आणि एक रात्र मी हे सगळे कडधान्य ह्या चाळणीमध्ये ठेवले होते. आणि बघा तुम्हाला सांगते इथे चणा असो, मूग असो, मटकी असो, शेंगदाणा असो, सगळ्या कडधान्याला मस्त मोड आले आहे. अजिबात चिकटसुद्धा नाही, वाससुद्धा नाही, कुबट काही नाही, एकदम असे सुटसुटीत मोकळेसुद्धा आहे. आणि कडधान्याला आहे ना एवढेच मोड आलेले चांगले असतात खाल्लेले, ह्याच्यापेक्षा जास्त मोड आलेले कडधान्य खाऊ नये, म्हणजे असं मी तरी ऐकलंय बाबा. त्यानंतर बघा आपण आहे ना मिसळ बनवण्यासाठी मी काय करणार आहे ना, हे सगळे कडधान्य ह्या कुकरमध्ये शिजवणार आहे. तर सगळे कडधान्य मी आधी कुकरमध्ये टाकून दिले. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं, सॉरी 2 ग्लास पाणी घालणार आहे. आणि मग ह्याच्या आहे ना आपण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हां, याच्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा घातली होती आणि मीठ मी घातलं नाही. मीठ घातलं की काय होतं, काही कडधान्य मिठाने शिजत नाही, त्याच्यामुळे मी नुसतं हळद घालून आहे ना हे सगळे कडधान्य आपण कुकरला 2 शिट्ट्या होऊन शिजवू द्यायचे. त्यानंतर बघा आपण मसाला बनवायला घेणार आहे मिसळसाठी. तर इथे मी काय केलं ना, एक कांदा छोटासा इथे मी सुक्या नारळाचा कापसुद्धा घेतला. त्यानंतर बघा एक टोमॅटोसुद्धा घेतला आणि सगळं हे आहे ना कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं हे असं काळं कुळकुळीत मस्त भाजून घ्यायचा.
आणि म्हणजे मिसळसाठी आहे ना, मिसळपाव जेव्हा आपण बनवतो तर ते मिसळ बनवण्यासाठी आहे ना शक्यतो असाच मसाला बनवतात. आणि ही खूप सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने मसाला बनवला ना म्हणजे त्या मिसळला जी तर्री येते ना ती मस्त म्हणजे अशी बघूनच खावीशी वाटते. तर बघा इथे एवढे जाडे नारळाचे काप मिक्सरमध्ये निघाले नसते, त्याच्यामुळे मी काय केलं ना ते थोडे बारीक केले आणि कांदा टोमॅटो ह्याचेसुद्धा छोटे छोटे काप करून घेतले. कांद्याची साल काढली होती इथे, बाकी कांदा तसाच ठेवला. आणि सोबतच आहे ना इथे मी इथे बघा छोटे छोटे मी अद्रकचे तुकडे घेतले, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि चमचाभर जिरेसुद्धा घेतले. आणि हा मसाला आपल्याला असाच मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचा. त्यानंतर बघा आता मिसळ बनवण्यासाठी आहे ना इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं, तेल छान गरम होऊ दिलं, त्यामध्ये आपण मिक्सरला वाटलेला मसाला होता ना तो मसाला घालायचा आणि एकदम छान मस्त असा तेल सुटेपर्यंत हा मसाला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. आणि तुम्हाला सांगते म्हणजे मिसळपाव एवढा सोपी आयटम कोणताच नाही आहे, कारण <laughs> मिसळपाव बनवायला अतिशय सोपी आहे. आमच्याकडे आज संडे होता, त्याच्यामुळे कोणाला असं जेवण करण्याची इच्छा नव्हती, म्हणजे असं चपाती भाजी तर खायची अजिबात इच्छा नव्हती, तर काहीतरी स्पेशलच बनवायचं होतं आज. तर मिसळपाव एवढा सोपा आयटम आणि झटपट बनवणारा आयटम नक्कीच दुसरा कुठला नाही आहे. तर त्यानंतर बघा मसाला छान मस्त तेलात परतून गेला होता आणि ह्याच्यामध्ये आहे ना मी इथं लाल तिखट, हळद आणि धना पावडर घातला आणि सगळे मसाले छान असे मस्त परतून घेतले तेलामध्येच. त्यानंतर बघा हे बघा मस्त तेल सुटायला लागलं आणि आत्ताच एवढा भारी कलर आला आहे ना ह्या मिसळला. तर बघा हे कुकरमध्ये शिजवलेले जे सगळे स्प्राउट्स होते ना मस्त मऊ शिजून गेले होते. आणि मी काय करते ना हे पाण्यासकटच मी ह्या ह्याच्यामध्ये घातले, कारण सगळे स्प्राउट्स आपण ऑलरेडी धुतले बितले होतेच आणि जे कुकरमध्ये आपण शिजवतो ना तर त्या पाण्यामध्ये सगळे त्याचे विटॅमिन्स उतरतातच, तर त्यामुळे मी ते सगळे पाण्यासकटच मी ह्या मिसळमध्ये घातलं. यामध्ये मी इथं वरतून चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आणि 1 चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर बघा आता आपण जरी हे स्प्राउट्स कुकरला शिजवले ना तरी आपण आहे ना असं नाही की बाबा कुकरला शिजवलं आधी म्हणून आता काही शिजवायची गरज नाही वगैरे असं नाही करायचं. ही मिसळ आहे ना अशी छान मस्त 10 मिनिटे मस्त उकळून घ्यायची, अशी झाकण नाही ठेवायचं, ओपन पॅनमध्येच उकळून घ्यायची. कारण काय होतं माहिती आहे का, त्याच्यामुळे त्याचा मेन फ्लेवर येतो ना तो असा त्याला छान असा शिजवूनच येतो. त्यानंतर बघा आता आज काय झालं ना, आज आमच्या मिस्टरांनी खूप मला मदत केली, तर कशी केली सांगते तुम्हाला. त्यांना आहे ना भूक अजिबात कंट्रोल होत नाही, त्यांना भूक लागली की लगेच जेवणाला पाहिजे असते. आणि आज मला व्हिडिओ बनवायचा होता, त्याच्यामुळे आहे ना हे मिसळपाव बनवताना थोडासा मला उशीर झाला होता व्हिडिओ बनवता बनवता, त्याच्यामुळे बघा त्यांना भूक लागलेली असल्यामुळे मी सगळे 6चे 6 पाव एकदाच असे तव्यामध्ये भाजून घेतले, म्हणजे पटकन भाजून होतील म्हणून. मिसळपाव मात्र एकदम भारी झाली होती, म्हणजे त्यांना वाट बघायला लागल्याचं फळ मिळालं. तर इथे बघा एवढी छान तर्री आली आहे ना आणि खूप कमी मसाले मी वापरले सगळ्या मिसळपावमध्ये. ही बघा वाव, तुम्हाला सांगते जेवढी दिसत आहे ना भारी तेवढीच टेस्टीसुद्धा झाली होती. तर इथे बघा एका वाटीमध्ये मी फरसण घेतले, बारीक चिरलेला कांदा आहे, निंबू आहे, पाव आहे आणि इथं सोबत आहे ना ताक. ताक जर मिसळपाव बरोबर असेल ना तर मिसळपावची मजा डब्बल होऊन जाते, तुम्हाला सांगते. मिसळपावसोबत ताक तर ठेवायचंच प्यायला. तर त्याच्यामध्ये बघा मी ताकामध्ये इथं मी काळं मीठ घातलं थोडंसं आणि थोडीशी वरनं कोथिंबीरसुद्धा घातली. तर बघा हे एवढी भारी मिसळपाव तयार आहे ना, खूपच टेस्टी लागते आणि अतिशय सोपी पद्धत आहे. तर चला आता सबस्क्राईब करायला विसरू नका.